नमस्कार मित्रांनो, श्री हनुमान ग्राफिक्समध्ये आपलं स्वागत आहे. तर आपल्याला पिक्सल लॅबमध्ये बॅनर एडिटिंग बनवायची आहे, तुळशी सोहळा बॅनर एडिटिंग. तर पी एल पी फाईल बनवलेली आहे. तर पी एल पी फाईलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो चला इमेज साईज बघूया. तर इमेज साईज बनवली दिलेली आहे बघा मित्रांनो, बारा ऐंशी बारा ऐंशी. तर मित्रांनो या लेअरला दाबा आणि आयकॉनला दाबून लॉक खोला आणि बघा मित्रांनो, हा मी बॅकग्राऊंड घेतलेला आहे, एक गुगलवरून घेतलेला आहे डाउनलोड. तुम्हाला जे आवडला ते तुम्ही घेऊ शकता, गुगलवरून तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो चला पी एन जी, हे बघा नेम पी एन जी शुभेच्छुक पट्टी, म्हणजे हा पण मी गुगलवरून घेतलेला आहे मित्रांनो. तर याच्यानंतर मित्रांनो बघा तुळशी हा फॉन्ट इन तुम्हाला मी ऑलरेडी दिलेला आहे पी एल पी फाईल, तुमच्या मनाने तुम्ही याचा कलर बी चेंज करू शकता मित्रांनो. बघा बघा मित्रांनो, कलर कोणता पण घेऊ शकता, ग्रेडियंट ठेवू शकता, तुमच्या मनानं जे आवडलं ते तुम्ही करू घेऊ शकता मित्रांनो. तर बघा मित्रांनो, त्याच्यानंतर तुळशी विवाह बघा, विवाह तो प तोच कलर दिलेला आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर बघा निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. त्यानंतर मित्रांनो बघा हे फूल द्यायचं. आणि मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप न करता, कारण की व्हिडिओला पासवर्ड आहे. तर मित्रांनो चला व्हिडिओचा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे पी एल पी फाईलची, जशाल तसं तुमचा फोटो बघा, इथं तुमचा फोटो टाकू शकता, हा माझाही दिलेला आहे. इथं तुमचं नाव दिले नाव टाकू शकता. इथं पट्टी पी एन जी पट्टी दिलेली आहे, म्हणजे नेम प्लेट. मित्रांनो बघा पी एन जी हा ही तुळशीच मी गुगलवरूनच डाउनलोड केलेली आहे पी एन जी. तर मित्रांनो नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा व्हिडिओला. तर मित्रांनो बघा तेरा नोव्हेंबरला तुळशी विवाह आहे. हे बघा मित्रांनो, मी हे शेअर दिलेलं आहे, गुगलवरून डाउनलोड केलेलं आहे, त्याची कॉपी केलेली आहे मित्रांनो बघा. त्याच्यानंतर आपल्याला तोरण द्यायचं आहे मित्रांनो, तोरण हे पण मी गुगलवरून घेतलेलं डाउनलोड करून मित्रांनो. हे तुळशीचे हे पानं देठ जे आहेत ते मी इथं दोन जागी दिलेली आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर आपल्याला शुभेच्छुक म्हणून नाव द्यायचं, हे साध्याच फॉन्टमध्ये हे बघा मित्रांनो, तुम्हाला हे मिळून जाईल, तुम्हाला तुमच्या पिक्सल लॅबमध्ये मिळेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा मित्रांनो, सबस्क्राईब करा नवीन आला असेल तर.
बघा मित्रांनो, आपला बॅनर बनलेला आहे सोप्या, अगदी सोप्या पद्धतीने, जास्त वेळ न घेता मित्रांनो. आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण की व्हिडिओला पासवर्ड आहे. हे बघा मित्रांनो, दोन स्टेपमध्ये पासवर्ड आहे, कुठेही मिळून जाईल. पूर्ण व्हिडिओ बघा. तुमचं तुम्ही चेंज करू शकता, तुमचं नाव चेंज करू शकता. या जागी इंडिया, या जागी तुमचं नाव टाकू शकता. इंडियन कन्वर्ट ॲप घ्याय घ्यायचे आहे. आणि बघा मित्रांनो, हा तुमचं इथं नाव टाकू शकता. तुम्हाला कलर चेंज करायचं तुम्ही करू शकता. बघा मित्रांनो, तर मित्रांनो हे सेव्ह कसं करायचं बघा. सेव्ह करून पी एन जी करू शकता, कस्टम अल्ट्रा करू शकता आणि सेव्ह टू गॅलरीमध्ये करू शकता. धन्यवाद मित्रांनो. पुढील असेच व्हिडिओ बघण्याकरिता लाईक सबस्क्राईब करा व्हिडिओ. असेच नवीन नवीन व्हिडिओ बनवत राहीन. धन्यवाद.